नमस्कार मंडळी, आपलं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण अशी केकची रेसिपी पाहणार आहोत, ती अगदी मोजक्या साहित्यात आणि घरी उपलब्ध असलेल्या साहित्यात बनणारी आहे. cake म्हटलं की मुलं लगे आवडीने खातात. तर चला तर ही अगदी घरच्या साहित्यात आणि झटपट होणारी केकची रेसिपी पाहूया. त्यासाठी मी इथे एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. बारीक रवा घेतल्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घ्यायची आहे. अर्धी वाटी साखर घेतल्यानंतर त्याच वाटीने आपल्याला कोमट करून एक वाटी दूध घ्यायचं आहे. दूध गरम किंवा कोमट घ्यायचं आहे, जेणेकरून आपली साखर लवकर विरघळेल. त्यानंतर चमच्याच्या मदतीने आपण हे व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. साखर, रवा आणि दूध हे व्यवस्थित मिक्स करून आपण एक साधारण 10 ते 15 मिनटं असंच भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून साखर देखील विरघळेल आणि रवा देखील व्यवस्थित भिजेल आणि मिश्रण आपलं व्यवस्थित मुरलं जाईल. त्यासाठी आपण हे मिश्रण साधारण 10 ते 15 मिनटे भिजत ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर हे आपलं मिश्रण व्यवस्थित भिजले आहे. सुरुवातीला हे आपल्याला मिश्रण थोडंसं घट्टसर वाटतं, पण त्यानंतर व्यवस्थित फेटून घेतलं की मिश्रण अगदी हलकंसं होतं. याच्यामध्ये मी एक्स्ट्राचं दूध किंवा पाणी जरा देखील ॲड केलेलं नाही. फक्त एक वाटी दुधामध्ये आपलं मिश्रण व्यवस्थित मुरलेलं आहे व भिजलेलं आहे. हे असंच साधारण 1 ते 2 मिनिटे फेटून घेतल्यानंतर आपलं केकला जसं बॅटर तयार होतं तसं हे आपलं तयार झालेलं आहे. अशा पद्धतीनं आपलं केकचं बॅटर तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पावडर टाकलेली आहे. त्यानंतर आपण पाव चमचा बेकिंग सोडा आणि पाव चमचा बेकिंग पावडर घालून घ्यायची आहे. त्याच्यावरती एक चमचाभर पाणी घालून तो व्यवस्थित ॲक्टिव्ह करून घेऊन आपल्याला परत एकदा 2 मिनिटे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित फेटून झाल्यानंतर मी एका अगोदरच कुकरच्या भांड्याला तेल लावून घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये आपण बटर पेपर घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही तेल लावून थोडासा मैदा किंवा गव्हाचं पीठ लावून घेऊ शकता आणि त्याच्यावरती हे आपलं मिश्रण ओतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं मी कुकरच्या भांड्यामध्ये हे केकचं मिश्रण ओतून घेतलेलं आहे.
आता हे मिश्रण थोडंसं सेट करून घ्यायचं. त्यानंतर गॅसवरती एक पातेलं ठेवून त्याच्यामध्ये मी मीठ घालून घेतलेलं आहे. हे पातेलं मी 5 मिनटं अगोदरच प्रीहीट होण्यासाठी ठेवलं होतं. आता आपलं पातेलं प्रीहीट झालेलं आहे. त्याच्यामध्ये ही जाळी घालून घ्यायची आणि त्याच्यामध्ये हे आपलं मिश्रणाचं भांडं ठेवून घ्यायचं. आता हे मिश्रण ठेवल्यानंतर याच्यावरती झाकण झाकून साधारण 30 ते 35 मिनटे झाकण उघडायचं नाही आणि गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे. गॅस फुल ठेवला तर cake व्यवस्थित बेक होणार नाही आणि करपला देखील जाईल. हा cake बनण्यासाठी साधारण मला 35 मिनटे लागली. 35 मिनिटांनंतर मी पाहिलं तर चाकू बुडवून पाहायचा आहे आणि चाकूला अजिबात चिटकलेला नाही, त्यामुळं आपला cake अशा पद्धतीनं बेक झालेला आहे. त्यानंतर हे थंड करून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर हा आपला तयार झालेला cake व्यवस्थित निघतो. अशा पद्धतीनं आपला ह्या cake तयार झालेला. त्यानंतर मी बटर पेपर काढून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीनं आपला एकदम स्पॉन्जी असा cake तयार झालेला आहे. हा cake तर लहान मुले इतके आवडीने खातात की बाहेरून cake आणायची काहीच गरज नाही आणि घरातील कमी साहित्यात बनणारा हा cake आहे. आता इथे मी cake कट करून घेतलेला आहे आणि हा cake अगदी स्पॉन्जी आणि व्यवस्थित बेक देखील झालेला आहे. बघू शकता, अगदी व्यवस्थित आपला cake बेक झालेला आहे. तर ही अगदी कमी साहित्यात होणारी केकची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर मग आता अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.